आपल्या संघाला विजय करून दिला होता तोच रामचंद्र पुन्हा एकदा गोलंदाजी मार्फत. अकुट चेंडू, चेंडूचा पुरेपूर फायदा घेतोय आणि उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला होते. चेंडू फेकून झाले. चेंडू काय समाधान हुक करण्याचा प्रयत्न करतोय गोलंदाज फलंदाज रोशन. उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळते ते रामचंद्र यांच्याकडून. पहिला चेंडू निर्धाव फेकतोय, दुसऱ्या चेंडूवरती चार धावा घेतात, तिसरा चेंडू मला वाटतं पुन्हा निर्धाव, चौथा चेंडू पुन्हा निर्धाव फेकतोय तो रामचंद्र. अकुट टप्प्याचा चेंडू, एक धाव. ये बढिया बल्लेबाजी करतोय आणि छह रन.
हम्म. नाही, त्या ग्राउंडचा अंदाज येत नव्हता. आज तसं नाही होत.
फुलटा चेंडू, चेंडूचा पुरेपूर फायदा घेत आहे आणि ह्या सहा धावांची धावसंख्या सहा धावसंख्या केली.
उलट टाकू नको म्हणून. टाक तू उचलून बाहेर, आहो आम्ही माग.
पुन्हा एकदा फुलटा चेंडू आणि हा पण हा एक षटकार, लगातार दोन षटकार मारतो तो रोशन. आता मात्र एक दोन षटकार. उत्कृष्ट गोलंदाजी, क्रिकेट ब्रह्म वापरला होतो गुलाबशाहीने. यॉर्कर लाईनचा चेंडूचा त्याचरित्या सन्मान दिला चेंडूला रोहनी पारितोषिक. वाईट चेंडू, एक चेंडू हवेमध्ये, बघूया रामचंद्र चेंडूच्या खाली झेल होते का आणि झेल सोडतो तो रामचंद्र. दोन होता पुढे तिसऱ्या धावाचा प्रयत्न, बघूया तीन धावा पूर्ण करतो का. Good running between the wicket आणि ह्या धावा पूर्ण करतोय फलंदाज.
उलटा चेंडू आता उत्कृष्ट झेल घेतो तो रामचंद्र, झेल सोडला वरतो आता झेल होतो रामचंद्र आणि पहिला गडी बाद रोहन मैदानात. उत्कृष्ट गोलंदाजी, चेंडू काही समजलं नाही. फेकतोय तो सुनील. आकुलच्या चेंडू, चेंडू हवेमध्ये, बघूया चेंडू पार होतोय का आणि खराब असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय. चांगला असा झेल सोडतोय तो. उत्कृष्ट गोलंदाजी करतोय सुनील. ये हेलिकॉप्टर आणि ह्या सहा धावा. चांगली फटकेबाजी करतो तो. अकोला चेंडू तुझा खूप फायर फायदा घेतो. एक धाव तो पूर्ण दुसऱ्याच्या प्रयत्न आणि तो थ्रो पाहिला रामचंद्र. उत्कृष्ट फटका आणि हा सहा सहा धावांनी धावसंख्या संख्या अठ्ठेचाळीस. आता मात्र चेंडूमध्ये पूर्ण त्यांची गरज. वैयक्तिक पस्तीस धावावर केलं तर रोशन नाबाद या संघाचा कर्णधार आणि.
पाहायला भेटते. स्ट्राईक एंडला सुनील सज्ज होईल. नॉन स्ट्राईक एंडला रामचंद्र षटक क्रमांक पहिला घेऊन रोहन शेळके नामक गोलंदाज सज्ज होतोय. पंचांच्या डाव्या बाजूने मारकांसाठी दहा बारा पावण्याचा रनअप घेत पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी करतोय. स्ट्रायकिंग एंडला सुनील. पहिला चेंडू या सामन्याचा श्री गणेशा करणार चेंडू, या इनिंगचा श्री गणेशा करणार चेंडू मात्र सज्ज होतोय गोलंदाज रोहन. एक उंच असा गोलंदाज सज्ज होईल. स्ट्रायकिंग एंडला समतुल्यबळ समताकदीचा फलंदाज सज्ज होईल सुनील. पहिला चेंडू सामन्याचा श्री गणेशा होतोय. पंच मात्र सामना सुरू झाल्याचे खून करतायत. पहिला चेंडू स्ट्राईक एंडला सज्ज होतील सुनील. नॉन स्ट्राईक एंडला रामचंद्र. षटक क्रमांक पहिलं. रिवर्सीचा मोठा फटका मारायचा होता. रिवर्सची दुधारी तलवार लागली तर आबाद नाही तर बरबाद. पाहूया कशा प्रकारे पुन्हा एकदा रोहन सज्ज होतील. स्ट्राईक एंडला सुनील. पुढील चेंडू हा देखील सुंदर अचूक टप्प्याची गोलंदाजी पाहायला भेटते. थोडासा चेंज ऑफ पेस, गती परिवर्तन केला तर रोहनच्या माध्यमातून दोन चेंडू फेकले गेले. दोन चेंडू एकही धाव नाही. सुनील थोडा चाच पडताना पाहायला भेटते. मोठे फटके मारायचे असतील प्रतिस्पर्धी संघाला मात्र. पुढील चेंडू रोहन. नक्कीच पंच एंडला तोच फलंदाज ज्या फलंदाजाची अपेक्षा असतील, कर्णधाराच्या अपेक्षा असतील, सर्व खेळाडूंच्या अपेक्षा असतील या मोठे फटके मारायची या फलंदाच्या दरम्यान. पुढील चेंडू मोठा फटका पाहावे, झेलबादची नामी संधी, मात्र बॉल नो मॅन्स लँडमध्ये ट्रॅव्हल होतोय. चेंडूचा परतावा करत नक्कीच दोन धावा पळून पूर्ण केल्या जातात. धावसंख्ये बदल होतो. वैयक्तिक कोट्यात देखील सुनील दोन धावा जमा करतोय. सांघिक कोट्यात दोन धावा जमा होत धावसंख्या प्रगतीपत्र पाहायला भेटते. एकोणपन्नास धावांच्या उत्पादात नाम मात्र तीन अशी धावसंख्या षटक क्रमांक पहिला असताना पाहायला भेटते. भेटते पुन्हा सज्ज होती रोहन अच्छा उजव्या बाजूने मारा करण्यासाठी. खूपच चेंडूंचा दोन्ही समांतर करत चेंडू अवांतर असल्याची खूण आहे. रोहनला अचूक टप्पा हा टाकेल.
आपण पाहूया झेल होते का, झेल खाली क्षेत्ररक्षक आणि साधाच झेल होतोय क्षेत्ररक्षकाचा मात्र फलंदाज आपल्या संघाचा
उत्कृष्ट झेल घेतो संजय गुरव. चांगला
षटक क्रमांक पहिले चालू असतं. पुन्हा सज्ज होईल मात्र झेल जमला केला जातोय. सुंदर क्षेत्ररक्षक अंतिम मात्र क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय. तद्वर दोन धावा पळून पुढे गेल्या. धाव सोबत दोन धावांशी धाव पाहायला सुंदर फटका जमलेला चालवून फटका पाहायला भेटतो. चेंडू शकतोय. सुंदर क्षेत्ररक्षक पाहायला भेटतोय. थांबावं लागेल. क्रमांक घेऊन सज्ज होतील फलंदाज आणि सुंदर फटका पाहायला भेटला. धावली आणि रामचंद्र एकोणपन्नास धावा बनवायचे असतील. नऊ धावा प्रगतीपथ, चाळीस धावा आपल्याला चाळीस धावा मजल पाहायचे असेल. अकराच्या मागे मोठा फटका, चेंडू क्षेत्ररक्षकाला हाय रस, चेंडू पार, षटकार, सहा धावा. पाहूया झेल बाची संधी मात्र क्षेत्ररक्षक नव्हता. मात्र थोडंसं निघून जाईल क्षेत्ररक्षक तिसरं घेऊन स्ट्राईक येला रामचंद्र. चेंडू पार, षटकार, सहा. चार चेंडू समाप्त होतोय. ते धावा एका गाड्याच्या मोबदल्यात या संघाची एकदा आणि होईल. बाकीचं काम मोठा चेंडू या झेलबाची नाशी झेल का क्षेत्ररक्षक सगोल जाईल मात्र झेल सोडली जाते. चेंडू हा चेंडू निर्णय चेंडू मोठा फटका मारावा लागेल याला. तो फटका चेंडू सी मे पार प्रतिष्ठा टाकण्यासाठी सुंदर चेंडू चेंडू खाली तोय होता मात्र दोन धावा पंचन्या गावा नक्कीच नाही दा होया उंच झेल उंच धावा टिकल्या आता नॉन स्टँडवर जगला बॅट्स आणि बॉलचा कुठलाही संबंध चेंडू जाऊ गोलंदाजीसाठी सुंदर फटका नामंदी मात्र झेल जमला आणि शेवट चेंडू शिल्लक पंधरा धावा. षटका चेंडू सी मारेशा पार षटकार दहा धावा आणि दहा धावा संघ पराभव बावधाने संघ पुढे सामना असेल तर.
संघांना नवीन जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वी- करंडा स्वीकारले आणि दादा यांचा.